नमस्ते, कशा आहात सर्वजण? मस्त ना? आज आपण जर बाळाला आईचं दूध पुरत नसेल तर ते वाढवण्यासाठी कोणते आपल्याला घरगुती उपाय करता येतील ते पाहूया. जेव्हा माझ्या बाळाला माझं दूध पुरत नव्हतं तेव्हा मी माझं दूध वाढवण्यासाठी कोणते घरगुती उपाय केले ते पाहूया. खरं तर ह्या विषयावरती मला खूप दिवसांपूर्वी व्हिडिओ बनवायचा होता, पण काही कारणास्तव मला नाही जमला. कारण की मला माझं दूध वाढवण्यासाठी काही गोष्टींचा खूप फायदा झाला, काही गोष्टींचा मला काहीच फायदा झाला नाही. तर हे मला तुमच्यापर्यंत सविस्तरपणे शेअर करायचं होतं की मला कोणत्या घटकांचा खूप फायदा झाला आणि याचा तुम्हाला सुद्धा तुमचं Breast milk वाढवण्यासाठी खूप फायदा होऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओचा खूप फायदा होणार आहे. पहिले सहा महिने फक्त बाळाला आईचं दूध द्यायचं असतं आणि आपल्याला काय होतं, सुरुवातीचे दोन ते तीन महिने छान दूध येतं, आपल्या बाळाला सुद्धा पुरतं आणि त्यानंतर काय होतं, आपलं दूध हळूहळू कमी होतं आणि आपल्या बाळाची भूकसुद्धा वाढते. तर त्या पिरियडमध्ये आपल्याला दूध वाढवण्यासाठी आपल्याला काय करता येईल ते पाहूया. तर ह्या पिरियडमध्ये जेव्हा माझं Breast milk कमी झालं तर ते वाढवण्यासाठी मी काय केलं आणि मला कशाचा जास्त फायदा झाला हे आज मी तुमच्याशी सविस्तरपणे शेअर करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला बाळाला सारखं दूध पाजायचं आहे. दर दोन तासांनी तुम्हाला बाळाला दूध द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही दूध पाजाल आणि बाळाला दूध कमी पडेल तर तेव्हा तुमच्या मेंदूपर्यंत मेसेज जाईल की हां, तुमच्या बाळाला दूध कमी पडतंय, तरच तुमची बॉडी नवीन दूध तयार करणार. आणि जर तुम्ही दूधच नाही पाजलं तर मेंदूपर्यंत आपला मेसेज जातो की हां, बाळाला दूध पुरतंय, त्यामुळे आपली बॉडी नवीन दूध तयार करत नाही. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला बाळाला सारखं दूध पाजायचं आहे, तरच तुमची बॉडी नवीन दूध तयार करते. आणि तुम्हाला दिवसभरामध्ये खूप पाणी प्यायचं आहे. जेव्हा तुम्ही Breast feeding करताय त्याच्या अगोदर तुम्हाला एक ग्लास पाणी प्यायचं आहे आणि Breast feeding झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला एक ग्लास पाणी प्यायचं आहे, कारण की आपल्या दुधामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के पाणीच असतं, त्यामुळे तुम्हाला पाणी खूप प्यायचं आहे आणि तुम्हाला दूधसुद्धा दिवसातून दोन ग्लास तरी प्यायचंच आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मला ज्याचा फायदा झाला म्हणजे मेथीची भाजी आणि मेथीच्या बिया. मेथीची भाजी तुम्हाला दिवसातून एकदा तरी खायचीच आहे. त्याची तुम्ही पातळ आमटी बनवून खा किंवा सुकी भाजी बनवून खा, पण दिवसातून तुम्हाला एकदा खायचे. आणि मेथीच्या बिया भिजत घालून रात्री भिजत घालायचेत आणि सकाळी त्यातलं पाणी फक्त तुम्हाला ते प्यायचं आहे. त्याने सुद्धा दूध वाढीसाठी खूप फायदा होतो. मला प्रचंड प्रमाणात याचा फायदा झाला आहे. ह्यातलं मी एक दिवस जरी मिस केलं तर मला जाणवायचं की मला खूप कमी प्रमाणात आज दूध येते. त्यानंतर आपण मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू, हळदीचे लाडू सुद्धा खाल्ल्याने आपल्याला प्रचंड प्रमाणात दूध येतं. आणखीन म्हणजे आपण हळीव जर गरम पाण्यामध्ये टाकलं आणि उकळलं आणि त्याच्यामधलं फक्त पाणी जर आपण पिलं तर याने सुद्धा आपलं दूध वाढतं आणि विशेष म्हणजे आपलं गरोदरपणामध्ये वाढलेलं पोट कमी होतं. कारण की मी सुद्धा हेच करायची आणि माझं गरोदरपणामध्ये वाढलेलं पोट सुद्धा लवकर कमी झालं.
त्यानंतर तुम्हाला रोज शेवग्याची भाजी किंवा शेवग्याच्या शेंगा खायच्यात, याने सुद्धा दूध वाढायला खूप फायदा होतो. तुम्ही शतावरी कल्पसुद्धा घेऊ शकता, याने सुद्धा दूध आपलं प्रचंड प्रमाणात वाढतं. एक ग्लास दुधामध्ये तुम्ही दोन चमचे शतावरी टाकून पिऊ शकता. पण तुम्हाला हे चेक करून घ्यायचं आहे. काही काही डब्यामध्ये मी चेक केलं की दहा टक्के फक्त शतावरी असतं, बाकी ऐंशी टक्के त्याच्यामध्ये फक्त साखर असते. ज्याच्यामध्ये शतावरीचं प्रमाण जास्त आहे असं तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तसेच तुम्ही दुधामध्ये बाजरीच्या भाकरीचा काला करून खायचा आहे, याचा फायदा मला सुद्धा खूप झाला आहे. मी सुद्धा रात्री कधी कधी दुधामध्ये बाजरीचे भाकरी काला करून खायची तेव्हा मला दूध खूप यायचं. तसेच तुम्ही रोज अंडी खाऊ शकता, त्याने तुम्हाला ताकद सुद्धा येते. तसेच तुम्ही खसखसीची भाजी बनवून खाल्ल्याने सुद्धा दूध वाढतं किंवा तुम्ही जे डिंकाचे लाडू किंवा मेथीचे लाडू बनवणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा खसखस टाकून खाल्ल्याने तुमचं दूध वाढतं. तसेच तुम्ही रोज ओलं खोबरं चावून खाल्लं किंवा एखादी खीर बनवली त्याच्यामध्ये तुम्ही रोज ओलं खोबरं टाकून खाल्लं तर त्याने सुद्धा तुमचं प्रचंड प्रमाणात दूध वाढतं. तसेच तुम्हाला रोज ओवा, बडीशेप आणि शेफा जेवण झाल्यावरती खायचं, याने काय होतं आपल्याला Breast milk येतं आणि आपल्याला गॅस होत नाही आणि आपल्या बाळाला सुद्धा याने गॅस होत नाहीये. त्यामुळे हे तुम्हाला रोज जेवण झाल्यावरती खायचं आहे. तसेच मला पेढा खाल्ल्यावरती सुद्धा खूप दूध यायचं, माहिती नाही ते दुधापासून बनल्यामुळे किंवा त्याच्यामध्ये खवा असल्यामुळे, पण जेव्हा मी पेढा खायची तेव्हा मला खूप दूध यायचं. अशा प्रकारे ह्या सर्व घटकांचा मला माझं Breast milk वाढवण्यासाठी खूप फायदा झाला. तुम्हाला सुद्धा ह्या सर्व गोष्टींचा खूप फायदा होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही नक्की करून पहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. नंतर भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.